ऐन सणासुदीच्या काळात एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारलाय. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसाठी एसटी कर्मचारी संघटनेकडून सेवा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासोबतच आर्थिक बाबी, खाजगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी मान्य करा, असा इशाराही एसटी कर्मचारी संघटनेने दिला आहे. विद्यार्थी, प्रवासी आणि ज्येष्ठ नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. राज्यभरातील एसटीच्या विविध संघटनांनी संप पुकारलाय. ऐन सणासुदीच्या काळात लाल परीच्या चालकांनी संप पुकारल्याने प्रवाशांना मोठा फटका सहन करावा लागत आहे. गणेशोत्सव काही दिवसांवर आलाय. दरवर्षी लाखो संख्येने नागरिक कोकणात आणि आपापल्या गावी जात असतात. मात्र लाल परीच्या चालकांनी संप पुकारल्यामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर आगारातून एकही बस बाहेर पडलेली नाही. त्यामुळे विद्यार्थी, प्रवासी आणि ज्येष्ठ नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. बस स्थानकावर विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. राज्य शासनाप्रमाणेच आम्हाला सवलती द्या या प्रमुख मागणीसाठी एसटी कर्मचारी संघटना आंदोलनावर उतरल्या आहेत.
श्रीरामपूर आगारामध्ये बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी 7 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी त्यांनी सह्याद्री अतिथीगृहावर या ठिकाणी कर्मचाऱ्यांची संयुक्त कृती समितीसोबत मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये एक 8 दिवसाचा रोडमॅप तयार करण्यासाठी वेळ मागितला. तो 20 तारखेपर्यंत मुदत होती. त्या 20 तारखेला आम्ही या शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आम्ही तुम्हाला देऊ किंवा एक सन्मानजनक तोडगा या ठिकाणी काढू, असं मुख्यमंत्री साहेबांनी सर्व कर्मचाऱ्यांना आश्वासित केलं होतं. परंतु 20 तारखेला कुठल्याही प्रकारची मीटिंग झाली नाही. त्यानंतर आज 3 तारीख उलटली आहे. आज 3 तारखेनंतर आम्ही नामदार एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी आम्ही नोटीस संपाची, धरणे आंदोलनाची श्रीरामपूर आगारामध्ये आणि संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी धरणे आंदोलन शांततेच्या मार्गाने चालू आहे. मी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना एक विनंती करतो की आपला लाडका भाऊ होऊ शकतो, लाडकी बहीण होऊ शकते, मग आपला लाडकी लालपरी का होऊ शकत नाही? असं मी त्यांना विनंती करतो की शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन या ठिकाणी आम्हाला मिळालं पाहिजे. 2016 ते 20 आणि 20 ते 24 या ठिकाणी हे करार अपूर्ण आहेत आमचे आणि हे करार पूर्ण करून या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आम्हाला या ठिकाणी मिळावं, अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या
नमस्कार. मी एक नागरिक या नात्याने या ST कामगारांचे जे सर्व कामगार आहेत यांच्या बाबतीत मी थोडंसं तुम्हाला एक दोन शब्द बोलणार आहे. तुम्ही आज तागायत जिथं नाही तिथं तुम्ही भरपूर मदत देता, जिथं नाही तिथं भरपूर तुम्ही योजना काढताय आणि हे बिचारे ड्रायव्हर आणि कंडक्टर जे आहेत हे रात्रंदिवस काम करून प्रवाशांची सेवा करतात. करोनाच्या काळामध्ये त्या बिचाऱ्यांनी स्वतःच्या फॅमिलीची किंवा स्वतःची पर्वा न करता त्यांनी अनेक रुग्णांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेले. आपले हे मोठमोठे नेते तर जागेवर बसून घरामध्ये ACमध्ये बसले होते. त्यांच्या बायका पोरांना त्यांच्याकडे 4-4 फोर व्हीलर गाड्या आहेत, त्यांना काही ह्या STचं काही भान नाही आहे. पण आता मी स्टँडवर पाहतोय की बरेचसे शैक्षणिक विद्यार्थी आहेत की ज्यांना आता ते अडून बसलेले आहेत आणि सकाळी 5च्या गाडीने काही आमचे विद्यार्थी म्हणा किंवा काही साहेब लोक म्हणा इंटरव्ह्यूला जाणार आहेत, त्यांना STशिवाय पर्याय नाही आणि ते काही तुमच्या स्पेशल गाडी करून जाऊ शकत नाही, त्यांची ऐपत नाही आहे. मग माझं म्हणणं सरकारला एकच आहे की जर तुम्ही नको त्या लोकांना योजना काढून नको त्या लोकांना पैसे देता आणि ह्या ड्रायव्हर बिचारे कंडक्टर हे मुक्कामाला जाऊन रात्रभर तासामध्ये झोपतात अक्षरशः, मी स्वतः डोळ्याने पाहिलेलं आहे. आणि सरकारला जर ह्या लोकांची जर पर्वा येत नसेल तर मग मला अशी शर्मेनं स्वतः मान खाली घालावी लागती की मी अशा सरकारच्या सानिध्यामध्ये मी जगतोय म्हणून. मी ॲडव्होकेट सुखदेव शेळके, श्रीरामपूर.